अयोध्या येथील श्रीराम मंदिरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेल्या ध्वजारोहणाचा उत्साह आणि प्रेरणा संपूर्ण देशभरात पसरत असताना त्याच धर्तीवर तळबीड ग्रामस्थांनीही ऐतिहासिक क्षणांचा साथीदार होत भगवा ध्वज अभिमानाने फडकवला. तळबीड येथील श्रीराम मंदिराच्या आवारात आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या हस्ते भगवा ध्वज रोवण्यात आला. मंदिराचे संकल्पमूर्ती परमपूज्य साई किरण बाबा मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा अत्यंत श्रद्धा आणि उत्साह आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. ध्वजारोहणासाठी सकाळपासूनच श्रीराम मंदिर परिसरात भक्तांची गर्दी उसळली होती. श्रीरामनामाचा जयघोष करत गुलाल, फटाके आणि जय श्रीरामाच्या जयघोषात भगवा ध्वज आकाशात दिमाखाने फडकवण्यात आला. गावातील महिला, तरुण आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने यात सहभागी झाले होते. यावेळी महेश बाबा जाधव, युवा नेते उमेश मोहिते, तळबीडच्या लोकनियुक्त सरपंच मृणालिनी उमेश मोहिते, उपसरपंच संगीता मोहिते, हिंदुत्ववादी कार्यकर्ते राजेंद्र मोहिते, अमोल पवार, माजी उपसरपंच दादासाहेब मोहिते, कराड तालुका भाजपाध्यक्ष योगीराज सरकाळे, ग्रामपंचायत सदस्य विशाल मोहिते, संजय मोहिते, उद्योजक विनोद मोहिते, अभय मोहिते, किशोर मोहिते, राकेश थोरात, प्रवीण नलवडे, महेश कचरे, सुधाकर कोकीळ, महादेव गायकवाड, विकास गायकवाड, सुनील मोहिते, उपसरपंच इंदुताई शिंदे, अक्षय मोहिते, ग्रामपंचायत सदस्य वैशाली पाडळे, ग्रामपंचायत सदस्य सविता कुंभार तसेच तळबीडमधील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.